ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरढोण टोलनाक्यावर गोवा बनावटीचे बेकायदेशीर मद्य जप्त. मिरज राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. मिरज पंढरपूर रोडवर शिरढोण टोलनाक्यावर गोवा बनावटीच्या दारूची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग मिरजच्या पथकाने 3 आरोपींच्यावर कारवाई करत 8.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने सापळा रचून गोवा बनावटीच्या अवैधरित्या दारूची चोरटी वाहतूक करणाऱ्या इटॉस या चारचाकी गाडीवर कारवाई केली. या कारवाईत गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या. आरोपी हर्षद नागनाथ जाधव, गणेश अशोक जाधव, संदेश शिवाजी पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक प्रदीप पोटे, उपाधीक्षक ऋषिकेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभा निवडणूक आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दीपक सुपे, शरद केंगारे, इरफान शेख, संतोष बिराजदार, स्वप्नील आटपाडकर, कविता सुपाने यांनी कारवाई करत पथकात सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.